प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Raje गटाचा मोठा विजय, अखेर श्रीराम सहकारी साखर कारखान्यावरील प्रशासक राज समाप्त या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. phaltan तालुक्यातील महत्त्वाचं सत्ता केंद्र असणाऱ्या श्रीराम सहकारी साखर कारखान्यावरील प्रशासक राज हे अखेर समाप्त झालेलं आहे. महाराष्ट्र शासनाने श्रीराम सहकारी साखर कारखान्यावरती प्रशासकाची नियुक्ती केलेली होती, परंतु या निर्णयाविरोधात श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर balasaheb shende त्याचबरोबर इतर संचालक मंडळ हे उच्च न्यायालयात गेलं. उच्च न्यायालयाने संचालक मंडळाच्या बाजूने निर्णय दिला आणि श्रीराम सहकारी साखर कारखान्यावरील प्रशासक उच्च न्यायालयाने हटवला. या निर्णयामुळे Raje गटाचा हा खरं तर एक मोठा विजय हा समजला जातोय. श्रीराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक प्रक्रिया यामुळं कधीही सुरू होऊ शकते. श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या मतदार यादीमध्ये काही दोष आहेत, त्यामुळं निवडणुका या निपक्षपातीपणे आणि पारदर्शकपणे पार पाडाव्यात यासाठी माजी सनदी अधिकारी विश्वासराव देशमुख यांनी उच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली होती. त्याचबरोबर माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून माजी सनदी अधिकारी विश्वासराव देशमुख यांनी राज्य शासनाकडे विनंती केली होती की श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या मतदार यादीमध्ये काही दोष आहेत, त्यामुळं निवडणुका म्हणजे श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुका या पारदर्शकपणे आणि निपक्षपातीपणे पार पाडाव्यात यासाठी श्रीराम सहकारी साखर कारखान्यावरती प्रशासकाची नियुक्ती करण्यात यावी. आणि त्यामुळेच राज्य सरकारने phaltan तालुक्याच्या प्रांताधिकारी आंबेकर मॅडम यांची श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या प्रशासक म्हणून नियुक्ती केलेली होती. त्यांनी श्रीराम सहकारी साखर कारखान्याचा प्रशासक म्हणून पदभार स्वीकारलेला होता, परंतु उच्च न्यायालयाने संचालक मंडळाच्या बाजूने निर्णय दिल्यामुळं श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये म्हणजेच श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या एकंदरीत निवडणूक प्रक्रियेमध्ये पहिल्या टप्प्यात Raje गटाने प्रशासकावरती प्रशासकाचा निर्णय हा उच्च न्यायालयाच्या मार्फत रद्द करायला लावून एक प्रकारे मोठा विजय संपादन केलेला आहे आणि त्यामुळे कुठेतरी विरोधातील खासदार गट हा त्यामुळं बॅकफूटवरती गेलेला आहे. त्यामुळं श्रीराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक प्रक्रिया ही केव्हाही सुरू होऊ शकते. सहकार विभागाला श्रीराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही लवकरात लवकर घ्यावी लागेल, कारण श्रीराम सहकारी साखर कारखान्याचा जो पंचवार्षिक जो कालावधी आहे तो पूर्णपणे तो पूर्ण झालेला आहे. त्यामुळं पुन्हा एकदा तालुक्यामध्ये श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं राजकीय वातावरण तापणार आहे. श्रीरामवरती म्हणजे श्रीराम सहकारी साखर कारखान्यावरती प्रशासकाची नियुक्ती झाल्यामुळं phaltan तालुक्याचं राजकीय वातावरण काहीसं शांत झालेलं होतं, परंतु पुन्हा एकदा या वातावरणाला किंवा श्रीराम सहकारी साखर कारखान्यावर जो प्रशासक नियुक्त करण्यात आलेला आलेला होता तो निर्णय उच्च न्यायालयाने रद्द केल्यामुळं पुन्हा एकदा निवडणुकीचा मार्ग हा खुला झालेला आहे. त्यामुळं सत्ताधारी आणि विरोधक यांच्याकडून पुन्हा एकदा आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या जातील. त्यामुळं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी म्हणजेच महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या चार ते पाच महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील आणि यामध्ये phaltan तालुक्यामध्ये phaltan नगरपालिका असेल, त्याचबरोबर जिल्हा परिषद पंचायत समिती, त्याचबरोबर phaltan तालुक्यातील पन्नास पेक्षा अधिक ग्रामपंचायतीच्या निवडणुका यावर्षी होणार आहेत. त्यामुळे कुठेतरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं phaltan तालुक्याचं राजकारण पुन्हा एकदा तापणार आहे. आणि एकंदरीत श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये जो निकाल लागेल त्याचा दीर्घकालीन परिणाम हा phaltan तालुक्याच्या राजकारणावरती होणार आहे आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरती होणार आहे. परंतु श्रीराम सहकारी साखर कारखान्यावरती राज्य सरकारकडून जो प्रशासक बसवण्यात आलेला होता या निर्णयाला उच्च न्यायालयाने ज्या प्रकारे रद्द केलेला आहे त्यामुळे कुठेतरी Raje गटाने श्रीराम सहकारी साखर कारखान्याची जी निवडणूक आहे या निवडणुकीतील पहिला टप्पा खरं तर जिंकलेला आहे असंच म्हणावं लागेल. अर्थातच याच्या पाठीमागं श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचं मार्गदर्शन, त्याचबरोबर संचालक मंडळाचे प्रयत्न आहेत असं आपण म्हणू शकतो. त्यामुळं एक प्रकारे श्रीराम सहकारी साखर कारखान्यावरील प्रशासक रद्द करण्यात आल्यामुळं किंवा प्रशासक राज संपवण्यात आल्यामुळं Raje गटाकडून आनंद व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळं एक प्रकारे श्रीराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही निवडणूक प्रक्रिया केव्हाही सुरू होऊ शकते आणि त्यामुळं पुन्हा एकदा phaltan तालुक्याचं राजकारण हे तापणार आहे किंवा सत्ताधाऱ्यांकडून आणि विरोधकांकडून पुन्हा एकदा आरोप प्रत्यारोपांच्या फैरी पुन्हा एकदा सुरू होतील असं चित्र सध्या तरी दिसतंय. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.